नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवनाथ चरित्र व कथेचा अध्याय बारावा, ज्याचं नाव आहे जालिंदरनाथास वरप्राप्ती, कानिफनाथाचा जन्म व वरप्राप्ती. तर चला मग सुरू करू. जालंधरनाथाला अग्नीने त्याच्या जन्माची सर्व कथा सविस्तर सांगून त्याला त्याच्या मनात काय हेतू आहे ते कथन करण्यास सांगितले. जालंधराने जन्मवृत्तांत ऐकून घेतला व तो अग्नीस म्हणाला, तू सर्वज्ञ आहेस, तेव्हा मी तुला माझ्या मनात कोणता हेतू आहे हे सांगितलेच पाहिजे असे नाही. तरीसुद्धा तू विचारलेस म्हणून सांगतो आहे, तरी ते श्रवण करावे. मला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. त्या मनुष्य जन्माचे सार्थक होईल असे काहीही कर, परंतु जन्म घेऊन निरर्थक वाया जाईल असे काही होऊ देऊ नकोस. जर काही सार्थक होण्यासारखे झाले नाही तर जन्म घेऊन न घेऊन सारखेच होईल. असे काही घडू नये हीच माझी इच्छा आहे. माझे नाव व कीर्ती सर्व खंडात गाजेल असे काहीतरी कर. जालंधराची ही इच्छा ऐकून अग्नीला परमानंद झाला व त्याने जालंधराची वाहवा केली. नंतर अग्नीने जालंधर सर्वश्रेष्ठ व्हावा ह्या प्रेरणेने त्याला दत्तात्रयांकडे नेले. दोघांनी मोठ्या आदराने एकमेकांच्या भेटी घेतल्या. हा बरोबर दुसरा कोण आहे असे अग्नीला दत्तात्रयाने विचारले व अग्नी कोणत्या हेतूने येथे आला अशी विचारणाही केली. नंतर अग्नीने दत्तात्रयांस सर्व हकीकत सांगण्यास सुरुवात केली की शंकराच्या शरीरातला काम मी जाळला तो आजपर्यंत पोटात धारण केला होता. नंतर राजा बृहदव याने केलेल्या यज्ञाच्या वेळी यज्ञकुंडात ह्या जालंधरनाथाचा देह निर्माण केला आहे. त्याला तुमच्या चरणावर वाहत आहे. याला उत्तम शिक्षण द्यावे, त्याचे संरक्षण करावे व चिरंजीव होईल असे काहीतरी करावे. त्यावर दत्तात्रयांनी सांगितले की जर तू तुझ्या मुलाला माझ्याकडे बारा वर्षापर्यंत ठेवलेस तर आणि तरच हे शक्य होईल. दत्तात्रयांचे म्हणणे ऐकून अग्नीने ते कबूल केले व जालंधरास दत्तात्रयांजवळ बारा वर्षे ठेवण्यास तयार झाला. जालंधरास दत्तात्रयाने स्वतःच्या मांडीवर बसवले व त्याच्या मनातील चलबिचल थांबवण्यासाठी त्याच्या डोक्यावर आपला हात ठेवला. दत्ताचा हात डोक्यावर ठेवला जाताच त्या वरदहस्ताने जालंधराचे सर्व अज्ञान लुप्त झाले व तो सज्ञान झाला. अग्नीने ते पाहून दत्तास नमन केले व तो गुप्तपणे निघून गेला.
दत्तात्रय आपल्याबरोबर जालंधरास घेऊन रोज फिरत असत. दत्ताचा नित्य नियम म्हणजे रोज भागीरथीवर स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेणे, कोल्हापुरास भिक्षा मागून पांचालेश्वरी जेवण करणे. याप्रमाणे कालक्रमणा होता होता पूर्ण बारा वर्षे दत्तसहवासात जालंधराने काढली व तो सर्व प्रकारच्या शस्त्रशास्त्रविद्या, वेद शास्त्रे व सर्व पुराणे व व्याकरण इत्यादी सर्व विद्यांत पारंगत झाला. अशा प्रकारे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दत्ताने सर्व देवांची जालंधरास आशीर्वाद द्यावा म्हणून सर्व देवदेवतांना आराधना सुरू केली व त्यामुळे सर्व देव जालंधरास वर देण्यासाठी खाली अवतरले. अग्नीला जालंधर सर्व विद्याशास्त्रात प्रवीण झालेले पाहून खूपच आनंद झाला. दत्त अग्नीस म्हणाला, आता जालंधर सर्व विद्याशास्त्रात पारंगत झाला आहे, तरी आता सर्व दैवते प्रसन्न होताच त्यांना जालंधरास भेटवून त्याला सर्व दैवते वर देतील असे करावे. नंतर स्वतःच्या खांद्यावर बसून जालंधरास अग्नीने सर्व दैवतांचे दर्शन घडविले. मच्छिंद्रनाथाने ज्या ज्या देवतांना अनुकूल करून घेतले होते त्या सर्व देवकां देवतांना जालंधराने अनुकूल करून घेतले व त्यांचे वरदानसुद्धा मिळवले. त्यानंतर जालंधर बद्रिकाश्रमास गेला. तेथे बारा वर्षे तप केले. सर्व देव प्रसन्न झाले व त्यांनी त्यास आशीर्वाद दिला व आलेले सर्व देव आनंदित होऊन आपापल्या ठिकाणी निघून गेले. त्यानंतर शंकराने अग्नीस व जालंधरनाथाला तीन रात्री बद्रिकाश्रमास ठेवून घेतले व त्यांना सत्यलोकात झालेली विपरीत गोष्ट सांगितली. ती अशी की सरस्वती ही ब्रह्मदेवाची मुलगी वयाने बारा वर्षाची झाली तेव्हा तिचं रूप व शरीराचे देखणेपण बघून ब्रह्मदेव स्वतः कामाने व्याकुळ झाला व विचारांध होऊन तो सरस्वतीच्या मागे पळू लागला. पळता पळता वीर्यपात झाला व ते वीर्य हिमाचलाच्या जंगलातील एका हत्तीच्या कानात पडले. त्यात प्रबुद्ध नारायणाने प्रवेश केला. ही गोष्ट घडली त्याला अनेक युगे झाली. आत्ताही तो हत्ती जिवंत आहे. त्या हत्तीच्या कानातून प्रबुद्ध नारायणाचा जन्म होईल. तो कानातून जन्म घेणार आहे म्हणून त्याचे नाव कानिफा असे पडेल. त्याला जालंधराने स्वतः शिष्य करावे असे शंकराने सांगितले. अग्नीने शंकरास म्हटले की ही फारच विचित्र गोष्ट तुम्ही सांगितलेली आहे, परंतु हा हत्ती कोणत्या ठिकाणी आहे ते दाखवावे, कारण कानिफाचे माझे मुलाला चांगलेच पाठबळ होईल. नंतर शंकराने अग्नी व जालंधर यांना हत्तीचे ठिकाण दाखवण्यासाठी हिमालयाच्या अरण्यात आणले. तेव्हा त्यांना अतिशय विशाल असा हत्ती एका पर्वतावर दिसला. तो दाखवून शंकराने म्हटले की हा पर्वतमय अजस्र हस हत्ती आत्ता खूप मस्ती करेल व याला काबूत आणण्यासाठी काय युक्ती करावी. त्यावेळी मग जालंधर पुढे होऊन म्हणाला, दत्तात्रेयांनी माझ्या डोक्यावर वरद हस्त ठेवलेला आहे. याचा चमत्कार आता मी तुम्हाला दाखवतो. परयकाळाचाही थरकाप होईल. ते ते या हत्तीचं काय विशेष बाब. मग जालंधराने आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म घेऊन मोहिनी अस्त्राचा मंत्र जपून व स्पर्शास्त्र मंत्र म्हणून ते भस्म हत्तीच्या अंगावर टाकले. त्यामुळे एवढा मोठा हत्ती परंतु तो एकदम शांत झाला. त्यानंतर जालंधर एकटाच कानिफास आणण्यासाठी हत्तीच्या जवळ जाऊन हत्तीला म्हणाला, तुझ्यासारखा शक्तिशाली कोणीही नाही. तुझ्या कानात प्रत्यक्ष रत्न उत्पन्न झालेला आहे. नंतर तो म्हणाला, हे प्रबुद्ध नारायणा, तू हत्तीच्या कानात निर्माण झालेला आहेस. तुझे नाव कानिफा असे ठेवले गेलेले आहे. तरी तू आता प्रगट हो व सत्वर कानाचे बाहेर ये. हे सर्व जालंधराचे वचन ऐकून कानिफाने जालंधरास म्हटले, हे गुणनिधे, आपण स्तब्ध राहावे. नंतर हत्तीच्या कानाच्या छिद्रापाशी येऊन जालंधराला कानिफाने अभिवादन केले. नंतर जालंधराने सोळा वर्षाच्या कानिफाच्या सुंदर मूर्तीस हाताचा आधार देऊन हत्तीच्या कानातून खाली उतरविले व त्याला खांद्यावर बसवून शंकराकडे नेले. त्याला खाली ठेवून शंकरास व अग्नीस कानिफाला नमस्कार करावयास जालंधराने सांगितले. मग त्या दोघांना व जालंधरास कानिफाने अभिवादन केले व त्यावेळी शंकराने कानिफास अत्यंत प्रेमाने स्वतःच्या मांडीवर घेऊन त्याचे मुखी घेतले. जालंधराने शंकरास विनंती केली की तू कानिफनाथास अनुग्रह दे. शंकरानेही मनात विचार केला की अनुग्रह झाल्या वाचून अज्ञान संपत नाही. म्हणून मग शंकराने सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या गुरुचे स्मरण करून जालंधराने कानिफाच्या डोक्याहात ठेवून कानात मंत्रोपदेश केला. त्या उपदेशाने कानिफाचे सर्व अज्ञान नाहीसे झाले. नंतर सर्वजण बद्रिकाश्रमात गेले. ते तेथे अग्नीने जालंधरास सांगितले की जे जे काही ज्ञान तुला दत्ताकडून मिळाले आहे ते सर्व तू कानिफास दे.
असे सांगून अग्नी गुप्त झाला. नंतर सहा महिन्यांपर्यंत शंकर त्या दोघांना भेटत होता. कानिफा या सहा महिन्यात सर्व विद्यांमध्ये प्रवीण झाला होता, परंतु जालंधराने त्याला संजीवनी व वाताकर्षण ही दोन अस्त्रे शिकवली नाहीत. शंकराने जालंधरास सांगितले की कानिफास सर्व अस्त्रे दैवते प्रसन्न करून द्यावीत. नंतर मग कानिफा सर्व विद्यात निपुण झाला तरी त्यास वर द्यावेत अशी विनंती जालंधराने सर्व दैवतांना केली. त्यावर सर्व दैवते त्याला म्हणाले की तुला वरप्रदान आम्ही दिलेले आहे, त्याचे कारण दत्तात्रयानेच तुला सर्व विद्या शिकविल्या आहेत व शिवाय अग्नीनेही तुला वरप्रदान करण्याबद्दल भीड घातली व त्या दोघांचे शब्द मोडता आले नाहीत, म्हणून तुला वर प्रदान करावे लागले व हे वर इतरांना सारखे सारखे देता येत नाही. इथून पुढेही तुमचे अनेक शिष्यगण होतील व त्या सर्वांना वर कसे वाटता येतील? असे म्हणून सर्व दैवते विमानात बसून निघून जाऊ लागली व त्यामुळे जालंधरास फारच राग आला व तो देवांना म्हणाला, माझा अपमान करून सर्वजण आपापल्या ठिकाणी निघाला आहात, पण आतापर्यंत तुम्ही माझा प्रताप किती मोठा आहे हे अजून पाहिले नाही, तर आता ह्या क्षणातच मी तो तुम्हाला दाखवतो. इतके म्हणून जालंधराने वातास्त्राची योजना केली व त्यामुळे मोठा वारा सुटला व देवांची विमाने नको तिकडे जाऊ लागली. त्यावर सर्व देवाने आपापली अस्त्रे टाकली. त्या सर्व अस्त्रांचे जालंधराने निराकरण केले व हा सर्व प्रकार हरिहर दुरूनच पाहत होता. जालंधरापुढे अस्त्रांचे काहीच चालत नाही हे पाहून अस्त्रे घेऊन देवांनी खाली उतरण्याचे व सर्वप्रथम अग्नीचाच प्राण घेण्याचे ठरविले व त्याप्रमाणे ते सर्व खाली उतरले. त्याचवेळी जालंधराने कामिनी अस्त्राची योजना केली. त्या अस्त्राने सहस्रावधी सुंदर तरुण स्त्रिया निर्माण केल्या व लगेच कामास्त्राची योजना केली. त्यामुळे सर्व देव कामातुर झाले व कामवासनेने त्या स्त्रियांच्या मागे लागले. सर्व स्त्रिया पुढे पळत होत्या व देव त्यांची आळवणी करत त्यांच्या मागे पळत होते. पळताना त्या स्त्रिया नेत्रकटाक्ष देवाकडेच करीत होत्या. असे पळत पळत त्या स्त्रिया बोरीच्या दाट वनात गेल्या व झाडांवर चढल्या. देवही त्यांच्या मागे पळत पळत झाडांवर चढले. देव झाडांवर चढताच जालंधरनाथाने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून झाडांवर भस्म फेकले व त्यामुळे देव प्रगट झाले. त्यावेळी सर्व झाडांना देव चिकटलेले होते. काही देवांना खाली डोके वर पाय अशी स्थिती लोंबकळत होती.
त्यावेळी हरिहर हसत होते व चांगली गंमत पाहावयास मिळाली असून असे म्हणू लागले. त्याचवेळी सर्व स्त्रियांनी देवांची वस्त्रे सोडून घेतली व त्यांना नग्न केले. आज देवांची घेतलेली वस्त्रे जालंधरापुढे आणून त्यांचा ढीग केला. त्यानंतर जालंधरनाथाने सर्व देव उघडे बोडके असल्याने कानिफास खुणेने दाखविले. त्याने केलेली खूण लक्षात घेऊन कानिफा त्या त्या देवास त्यांचे त्यांचे वस्त्र नेसवू लागला. आपली झालेली दुर्दशा पाहून देवांना अतिशय दुःख होऊन पश्चाताप झाला. मग कानिफा देवांना म्हणाला, मी गुरूंच्या आज्ञेशिवाय व त्यांच्या नकळत तुमची वस्त्र तुम्हाला नेसवली आहेत, परंतु ही गोष्ट माझ्या गुरुला तुम्ही सांगू नका. याप्रमाणे तो प्रत्येक देवास वस्त्र नेसून नमस्कार करीत होता. त्याची भक्ती पाहून देव त्याला प्रसन्न झाले व त्याला सदिच्छित वर दिले. ते ऐकून जालंधरनाथाने विमुक्त अस्त्र सोडले. त्यावेळी सर्व चिटकलेले देव झाडावरून मुक्त झाले व आपली वस्त्रे प्रावरणे सांभाळत जालंधरनाथाजवळ आले व त्याला नमस्कार करून म्हणाले की कानिफाच्या अस्त्रविद्येस आम्ही प्रकट होऊन स्वतः साक्षात्कार दाखवू असे कबूल केले. त्यावेळी जालंधराने सर्वांना विनंती केली की मी साबरी कवित्व करणार आहे, तेव्हा त्यास तुम्ही सहाय्य करावे. या गोष्टीस देवांनी अनुकूलता दाखविली व तसे वचन त्याला दिले व सर्व देव आपापले ठिकाणी निघून गेले. त्यानंतर मग जालंधर, हरिहर व कानिफनाथ हे तिघे बद्रिकाश्रमास तीन दिवस राहिले. आणि या ठिकाणी अध्याय बारावा संपतो. धन्यवाद.